नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपलं स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावती जिल्हा तैलिक समाज समितीतर्फे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. अमरावती जिल्हा तैलिक समाज समिती अमरावती यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारत देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य झेंडावंदन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता अमरावती तैलिक समाज समितीच्या संताजी सभागृह, भूमिपुत्र कॉलनी, काँग्रेस नगर रोड, अमरावती येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर श्री वसंतराव जामोदे, माजी उपकुलगुरू उपस्थित होते. डॉक्टर श्री वसंतराव जामोदे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले व उपस्थितांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून समाजसेवक श्री बाबासाहेब शिरभाते व समाजसेवक श्री शंकरराव हिंगासपुरे यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी अमरावती जिल्हा तैलिक समाज समितीचे संचालक स्व. श्री संजयराव मांडवे यांना उपस्थित मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या समाजकार्याचा यावेळी आदरपूर्वक उल्लेख करण्यात आला. कार्यक्रमास राजेश शिरभाते अध्यक्ष, ज्ञानेश्वरराव शिरभाते उपाध्यक्ष, केशवराव गुल्हाने उपाध्यक्ष, राजेश हजारे सचिव, प्रकाशराव बनारसे सहसचिव, दीपकराव गिरोळकर कोषाध्यक्ष, सुरेशराव बिजवे कार्याध्यक्ष, किशोरराव गाढवे संघटक यांच्यासह संचालक मंडळातील दिलीपराव चौकडे, दिनेशराव बिजवे, योगेशराव मावळे उपस्थित होते. तसेच रामेश्वरराव गोदे, वासुदेवराव माहुरे, नामदेवराव गुल्हाने, प्रकाशराव शिरभाते, जयंतराव औतकर, अखिलेशराव शिरभाते, प्रशांत साखरकर, सुनील माळोदे, रमेशराव सहारे, मनोहरराव गुल्हाने, सचिनराव बिजवे, मनीष जिरापुरे, सुधाकरराव पिंपळकर, प्रमोदराव बोधनकर, लीलाताई जावरे, प्रियंकाताई अजमिरे, नंदाताई पिंपळकर आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी वक्त्यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगत संविधान, लोकशाही मूल्ये व सामाजिक एकोपा जपण्याचे आवाहन केले. कार्यक्रम शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.